खानदेशाला समृद्ध करणाऱ्या गिरणा नदीच्या तीरावर जळगावच्या पश्चिमेला साकारलेल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा निसर्गरम्य परिसर मनाला मोहून टाकतो. तीन तपाहून अधिकच्या अखंड साधनेतून आणि परिश्रमातून एक ज्ञानमंदिर आकाराला आले. देखण्या सुंदर इमारती, परिसरात जाणवणारं चैतन्यमय वातावरण आणि इथल्या विविध ज्ञानशाखांमधून सुरू असलेली ज्ञानसाधना यामुळे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ कुणाच्याही मनावर आपला ठसा उमटविल्याशिवाय राहत नाही. स्थापनेपासूनच या विद्यापीठाला नावलौकिक असलेले कुलगुरू लाभत गेले. प्रथम कुलगुरू डॉक्टर एन के ठाकरे, द्वितीय कुलगुरू डॉक्टर एस एफ पाटील, तृतीय कुलगुरू डॉक्टर आर एस माळी, चतुर्थ कुलगुरू डॉक्टर के बी पाटील, पाचवे कुलगुरू डॉक्टर एस यू मेश्राम, सहावे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील आणि विद्यमान कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांनी या आदर्श विद्यापीठाला ऊर्जितावस्थेला आणण्यासाठी दिलेलं योगदान या विद्यापीठाचे अस्तित्व असेपर्यंत आठवणीत राहील. देशभरातील विद्यापीठांचं मानांकन करणाऱ्या बँगलोर येथल्या National Assessment and Accreditation Council अर्थात नॅक या संस्थेनं ए दर्जा प्रदान करून या विद्यापीठाच्या गुणवत्तेला सन्मानित केलं आहे. हा मान मिळवणं हे या विद्यापीठाच्या उत्कर्षाकडे पडलेलं पाऊल आहे. विद्यापीठातील विविध प्राधिकरणाचे पदाधिकारी, शिक्षक आणि कर्मचारी यांच्या निष्ठापूर्वक सेवेचं फलित या विद्यापीठाला गौरवपूर्ण दर्जा मिळवण्यात व्हावं हे खरोखरच भूषणावह आहे.
ज्या उद्दिष्टांसाठी आपल्या विद्यापीठाची निर्मिती झाली ते बऱ्यापैकी साध्य होत बघताना खूप आनंद होत आहे. मी सुरुवातीपासून, जवळपास सुरुवातीपासून या विद्यापीठाचा घटक आहे, त्याचा मला विशेष आनंद आहे. या विद्यापीठाच्या निर्मितीने ह्या भागाच्या विशेष करून शैक्षणिक विकासामध्ये निश्चितच भर पडलेली आहे आणि त्याचबरोबर सामाजिक आणि आर्थिक ह्या विकासामध्ये सुद्धा विद्यापीठाने मोलाचा सहभाग दिलेला आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये अस्तित्वात आलेल्या विद्यापीठाची आतापर्यंतची वाटचाल ही निश्चितच उत्कृष्ट अशी राहिलेली आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठानं कला, ज्ञान, विज्ञान आणि संस्कृती विकास करण्याचा वसा अगदी आरंभापासूनच स्वीकारला आहे. त्याचंच मूर्त स्वरूप म्हणजे या परिसरात उभ्या असलेल्या विविध ज्ञानशाखांच्या इमारती.
सुरुवातीच्या काळात विद्यापीठानं विविध ज्ञानशाखांचे अभ्यासक्रम आणि त्यांचे विभाग सुरू केले. असे कितीतरी विभाग आपल्या कक्षेत यशस्वीपणे कार्यरत आहेत. विशेष म्हणजे हे सर्व अभ्यासक्रम व्यवसायाभिमुख आहेत.
नवीन कोर्सेस, नवीन प्रोग्राम्सची सुरुवातपासून आपण कन्व्हेन्शनल प्रोग्रामच्या ऐवजी जॉब ओरिएंटेड प्रोग्राम्स हे आपल्या विद्यापीठामध्ये सुरू केले. आपण सुरुवातीपासून एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आपण स्कूल कन्सेप्ट हे राबविलं. त्यामुळे आपल्या कमी रिसोर्सेसमध्ये, कमी संसाधनामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांसाठी जास्तीचे प्रोग्राम ऑप्शन्स देता आले. त्याच्याबरोबर आपण विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या प्रकारच्या लर्निंग रिसोर्सेस, अत्याधुनिक अद्ययावत लर्निंग रिसोर्सेस आपण उपलब्ध करून दिले. त्याच्यामध्ये लायब्ररी असो, त्याच्यामध्ये लॅबोरेटरीज असो किंवा सपोर्ट फॅसिलिटीज असो. फॉर एक्झाम्पल जर म्हणायचं झालं तर चांगले प्लेग्राऊंड्स, जिम, आपण पोस्ट ऑफिस, बँक, हॉस्टेल, पिण्याचे स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे सगळे विद्यापीठाला विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले. आणि मला जे वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक चांगलं वातावरण जो अकॅडमिक्ससाठी पूरक असेल, जो टीचिंग लर्निंगसाठी पूरक असेल, अशी वातावरण निर्मिती या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये, या विद्यापीठाच्या आवारामध्ये आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे.
विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून या विद्यापीठाची वाटचाल सुरू आहे. त्या दृष्टीनं इथं अनेक उपक्रम, योजना आणि परीक्षा यांचं आयोजन केलं जातं. या विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी जगभराच्या अनेक देशांमधून आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहेत.
आपल्या विद्यापीठाने सुरुवातीपासून विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून काम केलेलं आहे. कोणीही विद्यार्थी पैशांअभावी त्याचं शिक्षण थांबू नये याच्यासाठी विद्यापीठ सुरुवातीपासून चांगले प्रयत्न करीत आहेत. विद्यापीठाच्या कमवा शिका योजने योजनेच्या मार्फत जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांना आपण निधी उपलब्ध करून देतो. तसंच आर्थिक दुर्बल घटक आणि विविध प्रकारच्या जे योजना आहेत त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना पैसा किंवा निधी त्यांच्या शिक्षणासाठी विद्यापीठ उपलब्ध करून देत असते.
विद्यापीठ म्हणजे विद्यापीठ परिसरातील फक्त प्रशाळा नसून यामध्ये संलग्नित महाविद्यालय जे आहेत हे महाविद्यालयाचा सुद्धा विद्यापीठाच्या प्रगतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा सहभाग असतो आणि त्यामुळे विद्यापीठाअंतर्गत असलेले जे संलग्नित महाविद्यालय आहे यांच्यासाठी, यांच्या डेव्हलपमेंटसाठी विद्यापीठाने बऱ्याचशा योजना सुरू केलेल्या आहेत.
पूज्य साने गुरुजी, kaviyitri bahinabai chaudhari आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जे कोणी रिसर्च करतील अशा फेलोंना दहा हजार रुपये प्रति महिना एवढी आपण फेलोशिप देणार आहोत.
त्या व्यतिरिक्त आपण नॅशनल एसे कॉम्पिटिशनपासून चालू करतो आहे, त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आपण बहिणाबाई अभ्यासिका जे काही आपले खेडेगावातले किंवा रुरल भागामध्ये जे महाविद्यालय आहेत जिथे विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अभ्यासिकेची सोय नाही, अशा ठिकाणी अभ्यासिका चालू करण्याचा आपला मानस आहे आणि त्यासाठी आपण भरगच्च तरतूद या वर्षाच्या बजेटमध्ये केलेली आहे.
विद्यापीठाचे शक्यतो सर्वच निकाल आपण तीस दिवसात लावण्याचा प्रयत्न करतो. आत्ता मागच्या ज्या समर ट्वेंटी ट्वेंटी थ्रीच्या ज्या परीक्षा झाल्यात तर त्याच्या जे आपण कमीत कमी आठशे परीक्षांचे निकाल आपण तीस दिवसात लावलेले आहे.
राष्ट्रीय सेवा योजना, वृक्ष संवर्धन अशासारखे अनेक उपक्रम इथले विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी यांच्या संयुक्त श्रमातून यशस्वीपणानं राबवले जातात. आज दिसणारं विद्यापीठाचं हे नयनरम्य रूप त्याचीच साक्ष आहे.
विद्यापीठामध्ये साधारणतः एक लाख साका सागं झाडाची लागवड करण्यात आलेली आहे. इतरही झाडांच्या ग्री प्लांटेशनचं काम विद्यापीठामध्ये आहे. विद्यापीठाचा आता सध्या ह्या काळात तुम्ही कॅम्पस पाहिला तर एक ग्रीन कॅम्पस म्हणून आपल्याला तो निदर्शनास येतो. या ठिकाणी आमच्याकडे एक गांधी टेकडी म्हणून या ठिकाणी आम्ही विकसित केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक पर्यटन स्थळ म्हणून जळगाव शहरातील नागरिक त्या ठिकाणी भेट देत असतात.
आधीच्या कुलगुरूंचा वारसा यशस्वीपणे चालवून विद्यापीठाची धुरा सांभाळणारे विद्यमान कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर व्ही एल माहेश्वरी हे विद्यापीठाला देशातलं अग्रगण्य विद्यापीठ करण्यासाठी मनपूर्वक प्रयत्नशील आहेत.
आपण कॅम्पसवर ह्या वर्षापासून चार नवीन चार वर्षीय पदवी अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांना मेजर आणि मायनरचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक धोरणामध्ये जसं सांगितलेलं आहे ते बाकीचे चार व्हर्टिकल्स आहेत, त्याच्यामध्ये भारतीय ज्ञान परंपरा असो, त्याच्यामध्ये ओपन आणि जनरल जेनरिक इलेक्टिव्ह असो, त्याचीसुद्धा विद्यार्थ्यांना बास्केट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कॅम्पसवर आणि अफिलिएटेड कॉलेजेसमध्ये, संलग्नित महाविद्यालयांमध्ये ह्या वर्षापासून सगळे पी जी प्रोग्राम नवीन शैक्षणिक धोरणाच्या क्रेडिट स्ट्रक्चरनुसार तयार करण्यात आलेले आहेत आणि त्यांची अंमलबजावणीसुद्धा करण्यात येत आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे महत्त्वाचा बदल आहे तो असा आहे की जे पी जी किंवा यू जी आपले अभ्यासक्रम असतील त्याच्यामध्ये इंटर्नशिप, विद्यार्थ्याला एखादी संस्थेमध्ये जाऊन चार आठवडे किमान तिथे इंटर्नशिप करायची आहे, त्याचीसुद्धा आपल्या विद्यापीठाने व्यवस्था केलेली आहे आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण विविध संस्थांबरोबर शैक्षणिक करार M O U, memorandum of understanding असे आपण केलेले आहेत. आपण एक सगळ्यात मोठा memorandum of understanding M O U Confederation of All India Traders CAT या संस्थेबरोबर केलेला आहे. या संस्थेचे एकट्या महाराष्ट्रामध्ये जवळपास अठ्ठावीस लाख मेंबर्स आहेत आणि मला असं वाटतं की याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या जवळपास इंटर्नशिप मिळण्यामध्ये निश्चितच त्याचा लाभ होईल.
बालकवींना अभिप्रेत असलेला निसर्ग, बहिणाबाईंना अपेक्षित असलेली माणुसकी आणि साने गुरुजींना प्रकर्षानं वाटत असलेली संस्कृती जोपासण्यासाठी तळमळ या साऱ्या भावना कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांच्या प्रयत्नात ओतप्रोत दिसतात.
शैक्षणिक धोरणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये सुद्धा आपल्याला शिक्षण देता यायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण पुढाकार घेतला असून विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये पाच अभ्यासक्रम, ज्याच्यामध्ये चार पदव्युत्तर आणि चा एक पदवी अभ्यासक्रम आहे, त्यांना आता आपण मराठी लँग्वेजमध्ये सुद्धा शिक्षण देणार आहोत. त्याच्यासाठी विशेष व्यवस्था या शैक्षणिक वर्षापासून करण्यात आलेली आहे. शैक्षणिक धोरणाचा एक अजून एक भाग आहे की ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी याच्यासाठी डिजिटल ॲडजंक्ट फॅकल्टी स्कीम हे सुद्धा आपण या वर्षापासून विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये लागू केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, दर्जेदार शिक्षक मिळू शकेल.
असं हे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, खानदेशच्या अस्मितेचा मानबिंदू, खानदेशातील लोकांच्या आशेचा स्रोत, इतर विद्यापीठांपेक्षा आगळी वैशिष्ट्य जपणारं ज्ञानाचं महामंदिर उज्ज्वलतेकडे वाटचाल करीत राहील यात शंकाच नाही.